नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज आपण एका नवीन विषयाला सुरुवात करणार आहोत. एक नवीन विषय विषयाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, ती म्हणजे येणारी gurupornima. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीसला येत आहे. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी विशेष असा दिवस, जो म्हणजे आपल्या गुरूंच्या पूजनाचा दिवस आणि त्या दिवशी आपल्याला गुरुपद घ्यावं लागतं, गुरुपौर्णिमेची पूजा करावी लागते, आपल्याकडून जी काही गुरुसेवा शक्य होईल ती सेवा करावी लागते. तर त्याच गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून गुरुपौर्णिमेचा दिवस मनात संकल्पित ठेवून आपण कुठल्याही आपल्या मनोकामनापूर्तीसाठी किंवा मी म्हणेल मनोकामना पूर्ती करण्यापेक्षा आपण आपल्या महाराजांसाठी आपण काय सेवा करू जेणेकरून महाराज आपल्यावर प्रसन्न होतील आणि प्रसन्न होण्यापेक्षा पण ते सदोदित आपल्या पाठीशी उभे राहतील. तसे स्वामी महाराज आपल्या भक्तांशी नेहमी पाठीशी उभे राहतातच, तर महाराज आपल्या पाठीशी नेहमी उभे राहतील, त्यांचा काही ना काही आपल्याला अनुभव देतील, साक्षात्कार देतील. यासाठी आपण गुरुपौर्णिमेपर्यंत करावयाची एक संकल्पयुक्त सेवा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर गुरुपौर्णिमेसाठी काही छान छान सेवा ज्या खूप छान म्हणजे फलद्रुप फलदायी होणाऱ्या सेवा आपण या आता येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अशीच एक खूप छान आणि अतिशय प्रभावी सेवा आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये, जी आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत संकल्पित पद्धतीने पूर्ण करायची आहे. जर तुम्हाला समजा तुम्हाला तुमची काही इच्छा असेल, कोणाचं लग्न होत नसेल, कोणाला नोकरी लागत नसेल, कोणाचे काही संततीविषयी काही प्रश्न असतील, म्हणजे थोडक्यात काही कोणाच्या मुलांच्या अभ्यासाविषयी काही प्रश्न प्रश्न असतील, तर थोडक्यात तुम्हाला कुठली पण समजा जर का एखादी तुम्हाला तुमच्या जीवनातला प्रश्न सोडवायचा असेल किंवा एखादी इच्छा महाराजांकडे स्वामींकडे मनोकामना पूर्त पूर्ण करायची असेल तर gurupornima हा दिवस अतिशय छान आहे की ज्या दिवस ज्या दिवशीपर्यंत आपण आपली सेवा पूर्ण करूयात असा तो दिवस आहे. तर गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला कोणती सेवा करायची तर हे आपण बघून घेऊया येणाऱ्या दहा जुलै दोन हजार पंचवीसला. आणि विशेष म्हणजे गुरुवारी गुरुवारीच हा दिवस येतो आहे गुरुपौर्णिमेचा, खूप छान दिवस आहे. त्यामुळे तुम्ही या अतिशय सुंदर अशा दिवसासाठी छान संकल्पित सेवा नक्की करा आणि महाराजांचा जो अनुभव येतो ना या गुरुपौर्णिमेच्या वेळेस आपण ज्यावेळेस ती सेवा करतो तर नक्की तुम्ही अनुभव घ्या. आपल्याला सगळ्यात महाराजांची सगळ्यात सोपी आणि सगळ्यात प्रभावी अशी आणि आवडीची अशी सेवा आपल्याला माहिती आहे की श्री गुरुचरित्र श्री स्वामीचरित्र सारामृत. तर आपल्याला याच श्री स्वामीचरित्र सारामृताचे आपल्याला गुरुचरण गुरुचरित्रा गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, संकल्पित parayan करायचे आहे. तर संकल्पित parayan तुम्ही किती करू शकता? तुम्हाला जर का अकरा करायचे असेल तर तुम्ही अकरा संकल्पित parayan करा किंवा एकवीस parayan करायचे असेल तर एकवीस करा. पण parayan करताना लक्षात आपल्याला एक एक गोष्ट ठेवायची आहे की जर तुम्ही संकल्पित parayan करत आहे, समजा आता आपण ठरवलं की एकवीस श्री स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला एकवीस parayan करायची आहे, काही मनातली काही संकल्पित काही इच्छा पूर्ण करता करण्यासाठी. मग आपण संकल्पित करतो म्हटल्यावर आपल्याला काही नियम हे पाळावेच लागतात. आणि नियम काय पाळायचे, तर सर्वप्रथम ज्या वेळेस आपण कुठलीही सेवा ही संकल्पित करतो तर ती सेवा ही संकल्पयुक्त करायची. संकल्पयुक्त, तुम्हाला संकल्प कसा बोलायचा हे माहिती असेल. हातामध्ये पळी पळीवर पाणी घेऊन त्यात हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून आपलं नाव गोत्र सगळंच नाव घेऊन महाराजांना सांगायचं की मी अमुक अमुक सेवा ह्या ह्या कारणासाठी करत आहे. आणि ह्या सेवेमध्ये एक आवर्जून संकल्पामध्ये आवर्जून लक्षात ठेवायचं की आपण ज्या वेळेस संकल्प करतो ना त्यावेळेस वेळेचा उल्लेख म्हणजे की मी एकवीस दिवसामध्ये एकवीस parayan करेल किंवा अकरा दिवसामध्ये अकरा parayan करेल असा संकल्प सहसा करायचा टाळायचा. फक्त संकल्प करा की मी तुमचे एकवीस parayan गुरु गुरुपौर्णिमेपर्यंत पूर्ण करेल. समजा जर तुम्ही उद्यापासून parayan सुरू केले तर आपल्याला जवळपास आपल्याला जवळपास अठ्ठावीस दिवस मिळतात. मग अठ्ठावीस दिवसांमध्ये तुम्ही अठ्ठावीस दिवसात एकवीस parayan तुम्ही सहज करू शकता. म्हणजे जे आठ दिवस आहेत ते तुमचे समजा एखाद्या वेळेस तुम्ही बाहेरगावी गेले किंवा स्त्रियांच्या मासिक धर्माचे चार दिवस किंवा काही एखाद्या वेळेस अचानकच काहीतरी अडचण येऊन जाते ज्यावेळेस जे आपल्याला सगळं काही सोडून आपल्याला बाहेरगावी जावं लागतं, तर असे दिवस त्यामध्ये आपण मोजून आपण घ्यायचे. आणि फक्त आपल्याला संकल्प करताना गुरुचरि गुरु पौर्णिमेपर्यंत मी हा संकल्प पूर्ण करणार आहे आणि हा संकल्प करणारे मी कोणी नाही, तुम्ही माझ्याकडून हा संकल्प पूर्ण करून घ्या, असा संकल्प आपल्याला करायचा. तर येणाऱ्या गु येणाऱ्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही अकरा स्वामीचरित्र सारामृताचा किंवा एकवीस स्वामीचरित्र सारामृत पारायणाचा जरूर संकल्प करा आणि तुमचं कोणतीही मनोवांछित इच्छा पूर्ण करा. आता सेवा कशी करायची हे आपण बघून घेऊयात की श्री स्वामी समर्थ श्री स्वामीचरित्र सारामृताचं जर तुम्ही अकरा parayan करत असाल तर ते एक parayan समजा तुम्ही अकरा parayan अकरा दिवसात करत आहात तर एक parayan एकाच बैठकीत आपल्याला पूर्ण करायचे. हा झाला पहिला नियम. दुसरा, parayan झाल्यानंतर किंवा आपलं parayan करताना देखील आपल्याला आपली नित्यसेवा करायची आहे आणि अकरा माळी आपल्याला ह्या करायच्याच आहेत. हा झाला दुसरा नियम. तिसरा तिसरा नियम म्हणजे तुम्ही गुरु स्वामीचरित्र सारामृताचं अकरा किंवा एकवीस parayan जर करत असाल तर यामध्ये मांसाहार, मद्यपान, अजिबात चालणार नाही, कारण आपण संकल्पयुक्त parayan करतोय. जर तुम्ही अकरा दिवसांमध्ये तुमचे parayan पूर्ण होत असतील, अकरा दिवसांचे parayan सहज होतात पूर्ण, पण एकवीस दिवसांचे parayan काही अडचण येण्याची शक्यता असते. तर यामध्ये आपल्याला मांसाहार वगैरे करायचा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही समजा तुम्ही सकाळी एक पाठ पूर्ण केला स्वामीचरित्र सारामृताचा, तुम्ही एक वेळेस एका बैठकीत एक parayan एका दिवसाचं पूर्ण केलं, एक parayan केलं, अकरा माळी केल्या, तुमची त्या दिवशीची ती सेवा पूर्ण झाली. तर मग आपल्याला फक्त झोपताना न चुकता एकदा कालभैरवाष्टक हे जरूर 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 म्हणायचं आहे. आणि तुम्हाला शक्य झालं तर तारक मंत्र देखील सेवेमध्ये जरूर असू द्या. म्हणजेच आपल्याला एक संपूर्ण parayan, स्वामीचरित्र parayan, अगदी आता लहानशी संक्षिप्त पोथी आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, ती साधारण एक तासामध्ये कं पूर्ण वाचून होते. तुम्ही किती म्हणजे शांतचित्ताने जरी वाचली तरी एक तास मिनिमम एक ते सव्वा तास लागतोच, त्यामुळे तुम्ही एकाच बैठकीमध्ये पूर्ण करा. दुसरी गोष्ट म्हणजे अकरा माळी पूर्ण करायच्या आणि कालभैरवाष्टक म्हणजे आपण रात्रीमध्ये रात्री झोपायच्या आधी कालभैरवाष्टक जरूर वाचायचं, ही आपल्याला सेवा पूर्ण करायची. आता राहिला प्रश्न नॉनव्हेजचा, तर नॉनव्हेज आपल्याला माहिती आहे संकल्पित parayan किंवा ही आपण एवढी मोठी सेवा करतो आहे आणि गुरुपौर्णिमेसाठी ही सेवा करतोय, त्यामुळे आपल्याला नॉनव्हेज जर तुम्ही खात असाल तर नॉनव्हेज सेवा काळामध्ये कंप्लीट बंद ठेवायचं आहे. ब्रह्मचर्य पालनाचं याला काहीही अडचण नाही. ब्रह्मचर्य पालन फक्त नवनाथ parayan आणि गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस करायचं असतं. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला शक्य झालं तर या काळामध्ये तुम्ही परान्न देखील ग्रहण करू नका, कारण परान्न म्हणजे परक्याच्या अन्नातले जे दोष आहेत ते दोष आपण जी सेवा करत असतो ना ते दोष आपल्याला लागत असतात, किंवा आपण जी सेवा करत असतो तर आपल्या सेवेचं फळ काही अंशी त्या समोरच्या व्यक्तीला जो आपण ज्याचं अन्न ग्रहण करणार आहोत त्याच्याकडे जात असतं. जर अशी वेळ आली तुम्हाला, जर का परान्न ग्रहण करण्याची वेळ जर आलीच, एखाद्याच आपण बहिणीकडे, मावशीकडे किंवा कोणाकडे, काका काकूंकडे जर आपण आपल्याला परान्न ग्रहण करण्याची वेळ आली तर सोप्पा, अगदी सोप्पा पद्धत त्याला आहे. फक्त कुठलंही अन्न ग्रहण करताना आपल्याला तीन वेळेस गायत्री मंत्राचा जाप करायचा आहे आणि मग आपल्याला ते अन्न ग्रहण करायचं आहे. तर इतकी साधी आणि सोपी सेवा आहे, खूप छान सेवा आहे. तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे अकरा parayan किंवा एकवीस parayan जरूर जरूर पूर्ण करा. सोबत अकरा माळी नित्यसेवा आणि शक्य झाल्यास तारक मंत्र, पण न चुकता कालभैरवाष्टक हे जरूर म्हणा. आता तुम्ही म्हणाल की आपण अकरा parayan किंवा एकवीस parayan आपण कसे करायचे, तर आपल्याला अकरा parayan जर करायचे असेल तर तुम्हाला अकरा parayan जर करायचे असेल तर तुम्ही अठ्ठावीस किंवा एक एकोणतीस जूनपासून तुम्ही संकल्प करू शकता अकरा पारायणांचा. आणि जर का तुम्हाला जर का एकवीस पारायणं करायची असतील तर तुम्ही थोडं एक सात आठ दिवस आधीपासून, म्हणजे मी तर म्हणते जर तुम्ही उद्यापासून जरी एकवीस पारायणं सुरू केले, फक्त महाराजांना म्हणायचं माझ्याकडून तुम्ही ते पूर्ण करून घ्या, आपल्याला ते गुरुचरित्र गुरु गुरुपौर्णिमापर्यंत आपल्याला पूर्ण करायचं आहे. सार आज सारखं गुरुचरित्र गुरुचरित्रच तोंडामध्ये येत आहे, तर असा आपल्याला संकल्प पूर्ण करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की शेवटचं parayan आपल्याला गुरुपौर्णिमेला आलं पाहिजे, ये आलं पाहिजे असं, तर पण मी काय म्हणते, तुम्ही गुरु शेवटचं जे parayan आहे आपलं ते गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी पूर्ण होतील. समजा अकरा पारायणं, आता गुरुवारची दहा तारखेची दहा जुलैची gurupornima आली, मग आपले पूर्ण अकरा पारायणं किंवा एकवीस पारायणं हे बुधवारी नऊ तारखेला आपले पूर्ण झाले पाहिजे. याचं कारण असं मी तुम्हाला सांगते, कारण आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी बऱ्याचशा सेवा करावं लागतात, गुरुपद घ्यावं लागतं, महाराजांना नैवेद्य अर्पण करावं लागतं आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काय होतं, आपली खूप धावपळ होते, आपली चिडचिड होते, इतर आणि स्त्रियांना या व्यतिरिक्त घरातलंही काम भरपूर असतं. त्यामुळे शक्यतो गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी तुमचं अकरा चरित्र स्वा अकरा चरित्र सारामृताचे parayan पूर्ण होतील किंवा एकवीस पूर्ण होतील अशा पद्धतीने आपल्याला parayan करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी त्या पारायणाची पारायणाची सांगता करायची, त्याच त्याच पद्धतीने गुरुपद घ्यायचं. गुरुपौर्णिमाची विशेष पूजा मांडणी ही आपल्या घरात जरूर करा. ती पूजा मांडणी कशी करायची, गुरुपद कशी घ्या कसं घ्यायचं हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि याआधी देखील मी चॅनलवर जुने व्हिडिओ टाकलेले आहेत गुरुपद वगैरे कसं घ्यायचं. तर या येणाऱ्या गुरुपौर्णिमेला सगळ्यांनी swamiseva प्राप्त करण्यासाठी, स्वामींचा कृपाशीर्वाद प्राप्त करण्यासाठी नक्की संकल्पित अकरा किंवा एकवीस swamicharitrasaramrutaचे parayan जरूर जरूर करा. मी पण करणार आहे, माझ्यासोबत तुम्ही देखील या सेवेत सहभागी व्हा. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.